नमस्कार, मी सुमेधा सरदेसाई. रोगनिवृत्ती, आपत्ती निवारण आणि शिव उपासना यात आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. आई, आई हा दोन अक्षरांचा पण अखिल ब्रह्मांड सामावेल इतकी क्षमता असणारा शब्द. आपली जन्मदात्री आई ही आपण जन्माला आल्यानंतरचा आपला पहिला गुरु असते, जी आपल्याला बोट धरून चालायला तर शिकवतेच, पण या लौकिक जगात तोंड द्यायला लागणाऱ्या सर्व परिस्थितींचा ती मार्गदर्शक असते कायमच आणि आपला हक्काचा. आई माझा गुरु, आई कल्पतरू, सौख्याचा सागरू माझी आई असा आपल्याकडे तिचा प्रथम गौरव केला आहे. नंतर आपल्या आयुष्यात अनेक गुरु येतात ज्यांच्याकडून आपण काहीतरी शिकत असतो, आपले शिक्षकसुद्धा, ज्यांचा प्रभाव आपल्या आयुष्यावर पडतो. पण पहिला गुरु ही कायम आईच. माझ्या या संपूर्ण जीव घेण्या अशा आजारपणात सगळ्यात जास्त जवळ माझी आईच होती. दिवस रात्र, महिनोन महिने, पाच सहा हॉस्पिटल झाली. प्रत्येक ठिकाणी माझ्यासोबत, माझ्याबरोबर, रात्री माझ्यासमोर तीच असायची. अटॅक आल्यानंतर माझ्या शरीराच्या जाणीवा गेल्या होत्या, त्यामुळे एखाद्या बाळासारखं तिला सगळं काही करायला लागायचं, माझ्याकडे लक्ष ठेवायला लागायचं. अटॅक येऊन गेल्यानंतर माझी वाणीसुद्धा गेली होती. मला कितीतरी दिवस बोलता येत नव्हतं. त्यामुळे मला काय होतंय हे तीच डॉक्टरांना सांगायची आणि त्यांना पण तिचं खूप कौतुक होतं. ते म्हणायचे, तुम्ही सगळं काही म्हणजे आजाराची लक्षणंसुद्धा इतकी व्यवस्थित सांगता, त्यामुळे आम्हाला उपचार करणं फार सोपं जातं, नाहीतर खूप गुंतागुंतीचं आहे हिचं आजारपण. सुरुवातीला शरीराला हालचाल नव्हती. जेव्हा काही दिवसांनी थोडी थोडी हालचाल सुरू झाली, पण ती हालचाल अनियंत्रित अशा स्वरूपात होती. म्हणजे पाहिजे तेव्हा कधी नाही, नको तेव्हाच हात हलायचा, नको तेव्हाच पाय हलायचा. रात्रीची तिची झोप इतकी सावध होती, जरासा जरी आवाज आला तरी काय गं काय झालं करून उठायची. अनेक महिने मला बेडसोर झालेले होते. त्या जखमा घासून पुसून त्यांना मलमपट्टी माझा धाकटा भाऊ निखिल करायचा, पण त्याच्या आधीची सगळी तयारी माझी आई करायची. माझं करायचं, घरातलं बघायचं, आला गेला बघायचा आणि सगळं काही करून तिला सदाफुलीसारखं कायम टवटवीत राहायला लागायचं. वीट नाही, कंटाळा नाही, आलस्य नाही, त्रास नाही, इतुकी माया कोठेची नाही, माते वेगळी हेच खरं. कष्ट तर तिला कायमच करायला लागले. मी सातवीत असेपर्यंत आम्ही पिंपरीला हिंदुस्तान अँटीबायोटिक्स कॉलनीमध्ये राहायला होतो.
तेव्हा माझा मोठा भाऊ शिरीष आणि मोठी बहीण मोहिनी दोघंही कॉलेजसाठी पुण्याला यायचे. पहाटे सहाची बस असायची, तर माझी आई चार वाजता उठून दोघांचाही पोळी भाजीचा डबा तयार ठेवायची. सकाळी पहाटे सहाला गेलेले ते संध्याकाळी सात वाजता परत यायचे. माझी बहीण सायन्स साईडला होती आणि भाऊ खूप लहान वयात नोकरीला लागला होता. दोघंही भुकेली येतील तर तिचा रात्रीचा स्वयंपाक तयार असायचा. उन्हाळ्याचे दिवस असतील, एखाद दिवस जर आमरस काढायचा असेल तर रससुद्धा काढून तयार असायचा. रस काढण्याचं काम कायम माझे वडील करायचे. आपल्या मुलांवर, नंतर आपल्या नातवंडांवर त्यांचं अगदी जीव की प्रेम. तिथल्या लेडीज क्लबमध्ये ती एक सक्रिय सभासद होती. शनिवार रविवार योगाचार्य अयंगार यांच्या योगासनाचे क्लासेस असायचे. दोघंजणी क्लासला जायचे. दुपारच्या वेळेत ती लोकांचे कपडे शिवायची. फिटिंग वगैरे सगळं काही इतकं व्यवस्थित. कित्येक बायका अशा होत्या ज्या फक्त तिच्याकडूनच शिवून घ्यायच्या. अगं तेवढाच माझा थोडा घराला हातभार, असं तेव्हा ती म्हणायची. माझी सातवी झाल्यानंतर आम्ही पुण्याला आलो. दत्तवाडी इथे बँक ऑफ इंडिया कॉलनीमध्ये होतो. तेव्हा माझी शाळा हुजूरपागा आणि college B M C C. तिला तेव्हा संधिवाताची थोडी थोडी सुरुवात झाली होती. तर डॉक्टर संप्रसाद विनोद यांच्याकडे ती योगासनांना जायची. काही महिने त्यांच्याकडे गेल्यानंतर त्यांच्याच हाताखाली तिकडे लोकांना योगासनं शिकवायला थोडी मदत करायला लागली. त्यानंतर आम्ही सहकार नगरला राहायला आलो. इथे आल्यानंतर सुद्धा तिचा दहा बारा बायकांचा ग्रुप होता, ज्या सकाळी पर्वतीला फिरायला जायच्या, नवरात्रीमध्ये नऊ दिवस देवीच्या वेगवेगळ्या मंदिरात जायच्या. असं अत्यंत उत्साही आणि कार्यक्षम अशी माझी आई होती. माझ्या आजारपणामध्ये अनेक लोकांनी नवस बोलले होते. त्यात सर्वात ज्येष्ठ म्हणजे माझ्या आईची मावशी कमी मावशी फत्तेखानी हिनी गुळाचा गुळाची तुला करीन असा नवस बोलला होता. तो आमच्या घरी संपन्न झाला. मोठा भाऊ त्यावेळेला परदेशात राहायला होता. तो सहकुटुंब आला असताना आम्ही दोन चार दिवस महाबळेश्वरला गेलो होतो. बहिणीबरोबर एकदा राजस्थान दर्शन करून आलो आणि आईची एकाहत्तरी झाली. एकदा असंच घरी बरेच जण जमले असताना एकाने माझ्या आईला विचारलं, का हो तुम्हाला तुमच्या मुलीची काळजी नाही का वाटत? ती म्हणाली, छे छे, अजिबात नाही. तिला जेव्हा अटॅक आला होता तेव्हा आपल्याला वाटलं होतं का की ती परत काठीच्या आधारे का होईना दोन काठ्यांवर चालू शकेल, परत कामावरती जाऊ शकेल? नाही ना. आणि काळजीचं म्हणाल ना तर तो बसलाय ना वरती आपली काळजी घ्यायला, आपण कशाला काळजी करायची? परमेश्वरावर तिची नितांत श्रद्धा होती. सोळा सोमवारसह मिठाच्या चतुर्थ्या, पांढरे बुधवार, असंख्य व्रतं आणि अनेक सप्ताह तिने केलेले होते.
एकदा असंच आम्ही दोन दिवस गावाला जाऊन आलो होतो. दुसऱ्या दिवशी वटपौर्णिमा होती. दोन जून दोन हजार चार ही तारीख होती. पहाटे सहाच्या सुमारास ती म्हणाली, मला जरा बरं वाटत नाही, मी पडते हं, असं म्हणून आतल्या पलंगावर येऊन पडली. आजूबाजूला आम्ही सगळे होतोच. माझा धाकटा भाऊ आवरून कामावरती गेला, वडिलांची पूजा झाली, माझं आवरणं चाललं होतं. एकदा फक्त जरा पंखा लावशील का असं म्हणाली. माझं सगळं आवरून तयार झालं. एरवी तिचा स्वभाव इतका बोलका आहे, काय गं भाजी झाली का, डबा घेतलास का, काही विसरली नाही ना, सगळं घेतलंय ना, काही ना काही ती बोलणारच. जे लक्ष नसलं आपल्याला तरीसुद्धा ती बोलणार. मी वडिलांना म्हटलं, आत्ता ही बघत का नाही आहे, बोलत का नाही आहे? ते म्हणाले, अगं साडेदहाच्या सुमारास मी डॉक्टरकडे तिला घेऊन जाईन, तू काळजी करू नकोस, तू जा कामावर. साडेनऊची माझी बँक असायची. मी हटूनच बसले. म्हटलं असं कधी झालं नाही आजपर्यंत की ती मी जाताना बोललेली नाही आहे, त्यामुळे मी डॉक्टरांना बोलवणार आणि त्यांची भेट झाल्यानंतरच पुढे जाणार. जवळ असणाऱ्या पूजा नर्सिंग होममध्ये मी डॉक्टरांना फोन केला तर डॉक्टर नेमके त्यावेळेला बाहेर गेलेले होते, पण त्याच्यासाठी निरोप ठेवला की ते आल्या आल्या त्यांना यायला सांगा. नंतर आमचे नेहमीचे डॉक्टर डॉक्टर कोठारी यांच्याकडे फोन केला. डॉक्टर सुधीर कोठारी तेव्हा नव्हते, पण त्यांचा भाऊ डॉक्टर संतोष कोठारी होते, त्यांना यायला सांगितलं आणि ते दहा पंधरा मिनिटात आले सुद्धा. ते आले तसे इकडचे पूजा नर्सिंग होममधून डॉक्टर चव्हाणसुद्धा आले. दोघंजणं एकदा आईकडे बघत होते, एकदा एकमेकांच्याकडे बघत होते. अगदी शांत होते. मला त्यांचा शांतपणा सहन झाला नाही आणि मी म्हटलं, अहो किती शांत आहात हो तुम्ही, पटकन ॲम्ब्युलन्स बोलवा, तिला बरं वाटत नाहीये, आपण हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करूया. ते म्हणाले, अगं काही करता येण्यासारखं असतं तर आम्ही केलं नसतं का गं, सगळं काही संपलंय गं. आ आत्ता होती आणि आत्ता नाही.
सगळी क्रिएशन बाकीच्यांची, सगळी चालतील, पण शेतकऱ्याने जर आपलं पिकवणं थांबवलं तर जगाची वाट लागते.
डॉक्टर गेल्यानंतर मी आईकडे निरखून बघितलं. सगळं काही करून झाल्यानंतर जी समाधानाची तृप्तीची भावना असते ना, ती चेहऱ्यावर उमटलेली होती.
त्यामुळं farmer is the best creation.
अत्यंत तेजस्वी, अत्यंत प्रसन्न अशी दिसत होती ती. असं वाटत होतं झोपली आहे, थोड्या वेळाने उठेल, डॉक्टरांनी सांगितलं ना म्हणूनच. वाईट फक्त एकाच गोष्टीचं वाटलं की तिने करायचं ते सगळं काही करून झालं होतं, आता आम्ही काही तिच्यासाठी करायचं तर ती ह्या जगात नाही. माझ्यासारखा पश्चाताप व्हायच्या आधी प्रत्येकाने आपापल्या आईवडिलांसाठी काहीतरी करा. ते असतील तर चांगलंच आहे, नसतील तर पितृपंधरवडा, त्यांच्या तिथी, अमावस्या या दिवशी त्यांच्यासाठी काहीतरी करा. आपल्याकडे प्रत्येक गोष्टीचा वारसा असतो. आपण पशुपक्षी नाही की फक्त आपल्याला खाता आलं की झालं. आपण परदेशातली लोकं नाहीत की वर्षातून एक दिवस मदर्स डे साजरा केला की सगळं काही संपलं. आपल्याकडे प्रत्येक गोष्टीचा वारसा असतो, तो पुढल्या पिढीमध्ये जायला लागतो. काही म्हणा, पण माझ्या आईचा जन्म त्रिपुरी पौर्णिमा आणि आज वटपौर्णिमा. भाग्यवान लोकांच्या नशिबीच असं मरण येत असेल नाही.
उपासनेमध्ये या भागात आपण बघूया निद्रा म्हणजे झोप या संदर्भातले कोणतीही तक्रार असेल तर ती जाण्यासाठीचा मंत्र. माझ्या माहितीत एक जण आहेत, रात्री साडेदहा अकराला जरी आडवे झाले तरी कधीतरी पहाटे दोन अडीच वाजता त्यांना झोप लागायची. त्यामुळे झोप कधीच पूर्ण व्हायची नाही. पित्ताचा त्रास कायम होता, कायम थकल्यासारखं वाटायचं आणि ऑफिसमध्ये कायम दुय्यम प्रकारची कामं करायला लागायची. सुदैवाने त्यांचा विश्वास होता. त्यांनी हा मंत्र म्हणायला सुरुवात केल्यानंतर काही दिवसातच त्यांना अर्धा पाऊण तासात झोप लागायला लागली. आता तर त्यांना दहा पंधरा मिनिटात झोप लागते. त्यामुळे पित्ताचा त्रास गेला, झोप पूर्ण झाल्यामुळे प्रसन्न वाटतंय. पूर्वी ऑफिसमध्ये त्यांना दुय्यम प्रकारची कामं दिली जायची, आता जबाबदारी पेलून त्यांना प्रमोशन मिळालेलं आहे. सर्व काही त्यांचं व्यवस्थित चालू आहे. झोपेच्या गोळ्यांनी सुद्धा जे काम केलं नाही ना, ते काम या मंत्राने केलेलं आहे. सप्तशती या पोथीमधल्या पाचव्या अध्यायातला हा मंत्र आहे, तो असा: या देवी सर्वभूतेषु निद्रारूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. माझा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल, प्रेरणादायी वाटत असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.